कोणती पण गाडी घ्या, सर्व्हिस रेकॉर्ड तुम्हाला भेटणार आहे. तीन लाखामध्ये देऊन टाकू.
डबल सिक्स डबल सेवन.
तेवीस हजार किलोमीटर चालली आहे, टू लॅक एटी थाउजंडमध्ये देऊ. डॉक्टर ड्रिव्हन गाडी आहे, तीन लाखामध्ये आपण देऊ. तीन लाख पंच्याऐंशी हजार, पाच लाख पाच हजारमध्ये देऊ. चार लाख दहा हजारमध्ये, सात लाख आणि पंधरा हजारमध्ये. पुन्हा नंबर, सिंगल ओनर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे युनिटी मोटर्समध्ये. माझ्यासोबत आता आहेत अकिब सर, जे की इथले ओनर आहेत. तर सर, स्वागत आहे चॅनलवरती.
Thank you sir.
तर सर, आपल्या युनिटी मोटर्सबद्दल थोडंफार सांगा.
आपण युनिटी मोटर्समध्ये बारा वर्षापासून यूज्ड कारमध्ये डील करतो आहे. आपल्या इकडे सर्टिफाईड गाड्या तुम्हाला भेटणार आहे. इंजन गिअरबॉक्सची वॉरंटी प्रोव्हाइड करतो आपण. नॉन ॲक्सिडेंट गाड्या, नॉन ओडोमीटर टेम्पर्ड गाड्या तुम्हाला भेटेल आणि सगळे गाडी सर्टिफाईड असणार. हां.
सर, मला एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे मार्केट यार्ड, गंगाधाम चौक येथे इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या पाठीमागं, न्यू एरा सोसायटी, कम्युनिटी hall शेजारी.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि सर, तुमच्याकडे कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज मिळतात थोडक्यात आपल्या व्ह्युअर्सना?
आपल्याकडे लोन फॅसिलिटी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे आणि आपण प्रत्येक गाडीवरती तुम्हाला one year engine gearbox warranty देणार. नॉन ॲक्सिडेंटल गाडी, नॉन ओडोमीटर टेम्पर्ड गाडी तुम्हाला भेटणार आहे.
तर सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
ही आपण एकदम चांगली स्विफ्ट घेऊन आलेलो आहे. दोन हजार सोळाची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, चाळीस हजार किलोमीटर चाललेली आहे. एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये गाडी आहे. पुन्हा पासिंग गाडी आहे एम एच चौदामध्ये. ही गाडी आपण देऊ फोर सिक्स्टी फायला, चार लाख पासष्ट हजारला.
चार लाख पासष्ट हजार
पुन्हा number, single owner, only forty thousand kilometre चाललेली with engine gearbox warranty.
आणि आवडत्या नंबरमध्ये आहे, एम एच चौदामध्ये तुम्हाला मिळून जाईल. पुढे मित्रांनो चेक करा, कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आलेली आहे होंडाची ब्रिओ.
ही दोन हजार तेराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, फॉर्टी सिक्स थाउजंड चालली आहे with brand new front two new tyres आहे, बॅटरी नवीन आहे, सीट कवर्स नवीन आहे. गाडीमध्ये स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये गाडी आहे आणि ही गाडी आपण घेऊन आलेले फक्त आणि फक्त दोन लाख पंच्याण्णव हजारमध्ये.
दोन लाख पंच्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला ब्रिओ गाडी मिळणार. आणि सर, सिंगल ओनर गाडी?
सिंगल ओनर गाडी आहे.
रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे टाटाची Nexon, four star five star safety rating मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे गाडीमध्ये.
दोन हजार अठराची गाडी आहे, एक्झेड प्लस मॉडेल आहे, डिझेलमध्ये, सेकंड ओनर गाडी आहे, एक लाख सहा हजार किलोमीटर चालली आहे. गाडीमध्ये काहीच काम नाही आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आणि वेल मेंटेन गाडी आहे. ही गाडी आपण तुमच्या व्ह्युअर्ससाठी फक्त सात लाख आणि पंधरा हजारमध्ये देऊन टाकू.
सात लाख पंधरा हजारात मित्रांनो नेक्सॉन घेऊन जा, डिझेलमध्ये मिळणार आहे. सर, डिझेलमध्ये किती ॲव्हरेज तरी देईल काही?
ही तुम्हाला एकदम आरामात वीस बावीसचा ॲव्हरेज देणार आहे हायवेला आणि सिटीमध्ये तुम्हाला सोळा सतरा अठराचा ॲव्हरेज भेटणार.
तर जे कोणी नेक्सॉन डिझेलमध्ये मित्रांनो शोधत असेल, गाडी तुम्हाला इथे बजेट प्राईसमध्ये मिळून जाईल. ब्ल्यू ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे मारुती सुझुकीची स्विफ्ट.
दोन हजार तेराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे. गाडी एकदम चांगली आहे, चारी टायर नवीन आहे, टच स्क्रीन टेप आहे आणि डिझेलमध्ये गाडी आहे. ही गाडी दोन हजार तेराची सिंगल ओनर गाडी आपण तुमच्या व्ह्युअर्ससाठी तीन लाख पंच्याऐंशी हजारमध्ये देऊ.
क्या बात है, क्या बात आहे. तीन लाख पंच्याऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला डिझेल स्विफ्ट मिळणार आहे आणि वीस प्लस ॲव्हरेज पण मित्रांनो तुम्हाला गाडी आरामात देऊन जाईल.
येस,
तर दोन स्टॉकमध्ये आहेत मित्रांनो स्विफ्ट, एक पेट्रोलमध्ये होती तर ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळून जाईल. तुमची आवडती सिडान गाडी आलेली आहे होंडाची सिटी मित्रांनो, चेक करा. आणि त्यामध्ये तुम्हाला आहे ना सनरूफ वगैरे पण मिळणार आहे.
दोन हजार पंधराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, V X top end model आहे, डॉक्टर ड्रिव्हन गाडी आहे, त्रेपन्न हजार किलोमीटर चालली आहे फक्त आणि फक्त आणि गाडीमध्ये काहीच काम नाही.
हम्म.
वन इयर इंजन गिअरबॉक्सची वॉरंटी पण देऊ आपण याच्यासहित तुम्हाला. ही गाडी आपण तुमच्या व्यवस्थेसाठी पाच लाख पासष्ट हजारमध्ये देऊन टाकू.
क्या बात आहे, पाच लाख पासष्ट हजार मित्रांनो होंडा सिटी घेऊन जा. फुली लोडेड गाडी आहे, गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे आणि डॉक्टर ड्रिव्हन गाडी आहेत मित्रांनो, तो नेहमीच चांगल्या मेंटेन असतात. म्हणजे तुम्ही खूप जास्त डिमांड करत असा एखादी ऑटोमॅटिक गाडी घेऊन आता फायनली स्टॉकमध्ये आलेली आहे ग्रँड I ten.
दोन हजार पंधराची गाडी आहे, फक्त आणि फक्त फॉर्टी सिक्स थाउजंड किलोमीटर चालली आहे, एम एच बारामध्ये गाडी आहे आणि गाडीमध्ये काहीच काम नाही, पूर्ण श कंपनी मेंटेन गाडी आहे. ही गाडी आपण तुमच्या व्यवस्थेसाठी फक्त आणि फक्त चार लाख दहा हजारमध्ये देऊन टाकू.
चार लाख दहा हजार मित्रांनो ग्रँड I ten घेऊन जा, ऑटोमॅटिकमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि सर इथे आल्यानंतर थोडंफार कमी जास्त.
तुमचा मान सन्मान करू तुमच्या व्यवस्थेसाठी आपण.
पुढे मित्रांनो चेक करा, स्टॉकमध्ये आलेली आहे व्ही डब्ल्यूची गाडी पोलो जी टी.
दोन हजार पंधराची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, फिफ्टी सेवन थाउजंड किलोमीटर चालली आहे, फुल्ली कंपनी मेंटेन आहे, ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये भेटणार आहे, डी एस जी गिअरबॉक्स आहे, सेवन स्पीड गाडीमध्ये. पूर्ण सर्व्हिस रेकॉर्ड देऊ आपण, कोणती पण गाडी घ्या सर्व्हिस रेकॉर्ड तुम्हाला भेटणार आहे. ही गाडी आपण तुमच्या व्यवस्थेसाठी फक्त आणि फक्त पाच लाखामध्ये देऊन टाकू.
पाहू शकता मित्रांनो, पाच लाखात तुम्हाला पोलो जी टी मिळणार आहे, रेड कलरमध्ये आहे आणि आवडत्या नंबरमध्ये एम एच बारामध्ये. मंडळी ग्रँड I ten पाहिली, आता आलेली आहे I twenty.
दोन हजार सतराची I twenty आहे, सिंगल ओनर आहे, फक्त तेवीस हजार किलोमीटर चालली आहे.
क्या बात आहे,
गाडीमध्ये काहीच काम नाही, तुम्ही बघू शकता एकदम स्क्रॅचलेस कंडिशन गाडी आहे, पुन्हा पासिंगमध्ये गाडी आहे. ही गाडी आपण तुमच्या व्यवस्थेसाठी फक्त आणि फक्त फाय लॅक सेवन्टी थाउजंडमध्ये देऊन टाकू.
पाच लाख सत्तर हजार मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे I twenty. Check करा, एम एच चौदामध्ये आहे, एकदम कमी चाललेली गाडी तुम्हाला बजेटमध्ये मिळते आणि आल्यानंतर डेफिनेटली कमी जास्त पण होऊन जाईल. मंडळी दोन स्विफ्ट पाहिल्यात, आता आलेली आहे स्विफ्ट डिझायर आणि ती पण एम एच बारामध्ये असणार आहे.
दोन हजार सोळाची गाडी आहे, नोव्हेंबरमधली, सिंगल ओनर आहे, फॉर्टी थ्री थाउजंड किलोमीटर चालली आहे, स्क्रॅचलेस कंडिशन आहे, काही काम नाही आहे. एक वर्षाची इंजनची गिअरबॉक्सची वॉरंटी, सर्व्हिस हिस्ट्री सगळं आपण देऊ. ही गाडी तुमच्या व्यवस्थेसाठी आपण फक्त आणि फक्त पाच लाख पाच हजारमध्ये देऊ.
क्या बात आहे, पाच लाख पाच हजार मित्रांनो स्विफ्ट डिझायर घेऊन जा, चेक करा. म्हणजे तुम्ही खूप जास्त डिमांड करत असता की मारुती सुझुकीची ओमनी घेऊन या, फायनली स्टॉकमध्ये इथे आलेली आहे.
दोन हजार सतराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, त्रेपन्न हजार किलोमीटर चालली. गाडीमध्ये काय काम नाही, फुल ॲक्सेसरीज केलेली, लेदर सीट कवर, मॅटिन वगैरे, बॅटरी सगळं नवीन टाकलेलं आहे, सर्व्हिसिंग पण झालेली आहे गाडीची. ही गाडी आपण फक्त आणि फक्त टू लॅक एटी थाउजंडमध्ये देऊ.
दोन लाख ऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला ओमनी मिळणार आहे आणि जबरदस्त कंडिशनमध्ये आहे आणि गावाकडे खूप जास्त डिमांड आहे या गाडीची, स्टॉकमध्ये आहे, लवकरात लवकर या आणि ही डील क्रॅक करा. अजून एक टाटाची गाडी आलेली आहे, टाटा टियागो. सर काय डिटेल तिचे?
दोन हजार सतराची गाडी आहे, एक्स झेड आहे, टॉप मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, फक्त फॉर्टी सिक्स थाउजंड किलोमीटर चालली आहे. ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये तुम्हाला गाडी भेटून जाईल, सगळे फीचर्स अवेलेबल आहे, गाडी फुल्ली टॉप मॉडेल आहे, एकदम फुल विथ सर्व्हिस हिस्ट्री तुम्हाला भेटणार आहे. ही गाडी आपण तुमच्या व्ह्युअर्ससाठी फक्त आणि फक्त फोर लॅक सिक्स्टी फाईव्ह थाउजंडमध्ये देऊन टाकू.
चार लाख पासष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला टियागो मिळणार आहे, ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे, चेक करा. आणि या पण गाडीला मित्रांनो तुम्हाला four star five star safety rating मिळणार आहे. तर जे कोणी हॅशबॅक टाटामध्ये शोधत असेल गाडी इथे अवेलेबल आहे. करा व्ही आय पी नंबरमध्ये गाडी आलेली आहे जीप कंपस एम एच बारामध्ये असणार आहे सर.
दोन हजार सतराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, सेवन्टी थाउजंड किलोमीटर चालली आहे, लिमिटेड एडिशन आहे गाडी, व्हाईट कलर आणि चॉईस नंबर आहे गाडीचा.
हम्म, हम्म.
ही गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये, पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री आपल्याकडे अवेलेबल आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री आपण देऊ. चारही टायर नवीन आहे, गाडीमध्ये काहीच काम नाही, फक्त घ्यायची आणि चालवायची.
क्या बात आहे.
ही गाडी आपण तुमच्या व्ह्युअर्ससाठी फक्त आणि फक्त अकरा लाखामध्ये देऊन टाकू.
आणि गाडीचा नंबर पण चेक करा, डबल सिक्स डबल सेवन असणार आहे. तर व्ही आय पी नंबरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पुढे मित्रांनो चेक करा, स्कोडाची रॅपिड आलेली आहे एम एच बारामध्ये.
दोन हजार बाराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे. गाडीची स्टार्ट टू एंड तक पूर्ण सर्व्हिसिंग शोरूममध्ये झालेली आहे. टायमिंग बेल्ट आता चेंज केलेला आहे गाडीचं, टायमिंग चेन किट आणि सस्पेन्शन पण पूर्ण नवीन टाकलेलं आहे.
हम्म, हम्म.
चारी टायर नवीन आहे, बॅटरी पण सुद्धा नवीन टाकलेली आहे. फक्त गाडी घ्यायची आणि चालवायची, सर्व्हिसिंग पण करायची तुम्हाला गरज नाही. ही तुमच्या व्ह्युअर्ससाठी आपण एकदम धमाकेदार प्राईसमध्ये देऊ. ही गाडी फक्त आणि फक्त तीन लाखामध्ये देऊन टाकू, डिझेल गाडी.
क्या बात आहे. तीन लाखामध्ये मित्रांनो स्कोडा रॅपिड घेऊन जा. चेक करा, एम एच बारामध्ये असणार आहे. मारुती सुझुकीची एस एक्स फोर. सर काय डिटेल आहे ह्याची?
दोन हजार बाराची गाडी आहे, नोव्हेंबरमधली, सिंगल ओनर आहे, फक्त आणि फक्त एटी थ्री थाउजंड किलोमीटर चालली आहे. Company fitted C N G आहे गाडी, सिंगल ओनर गाडी आहे आणि काहीच काम नाही, सर्व्हिसिंग पण नाही करायची, सगळं का सर्व्हिसिंग वगैरे सगळं झालेलं आहे.
क्या बात आहे,
विथ सर्व्हिस रेकॉर्ड गाडी तुम्हाला भेटणार आहे, फक्त घ्यायची आणि चालवायची. ही गाडी तीन लाखामध्ये आपण देऊ, Company fitted C N G.
क्या बात आहे. नक्कीच. तर तीन लाखामध्ये मित्रांनो तुम्हाला एस एक्स फोर मिळून जाईल, company fitted C N G सोबत. चेक करा, ॲव्हरेज वगैरे पण चांगलं मिळणार आहे आणि सी एन जी बसवलं तरी बूटमध्ये मित्रांनो तुम्हाला चांगली अशी स्पेस पण मिळून जाईल. मगाशी तुम्ही पाहिलीत पोलो, आता आलेली आहे वेंटो.
पंधराची गाडी आहे, कम्फर्ट लाईन मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, फॉर्टी टू थाउजंड किलोमीटर चाललेली चाललेली गाडी आहे.
हम्म, हम्म.
पूर्ण फोक्स वॅगनमध्ये शोरूम मेंटेन गाडी आहे, चारी टायर नवीन आहे, सीट कवर नवीन आहे. सिंगल ओनर गाडी तुम्हाला आपण फक्त आणि फक्त फोर लॅक सिक्स्टी फाय थाउजंडमध्ये दोन हजार पंधराची गाडी देऊ.
चार लाख पासष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला वेंटो मिळणार आहे. चेक करा, जे कोणी वेंटो फॅन असतील डेफिनेटली मित्रांनो एकदा या, ही पण एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे.
दोन हजार चौदाची रिट्झ आहे, सिंगल ओनर आहे, व्ही एक्स आय मॉडेल आहे. गाडीमध्ये काहीच काम नाही, फक्त तीस हजार किलोमीटर चाललेली, पूर्ण शोरूम मेंटेन गाडी आहे. कस्टमरनी पूर्ण सर्व्हिसिंग शोरूममध्येच केलेली आहे आतापर्यंत. ही गाडी फक्त घ्यायची आणि चालवायची आहे तुम्हाला. तीन लाख पंचवीस हजारमध्ये दोन हजार चौदाची व्ही एक्स आय तीस हजार चाललेली गाडी आपण तुमच्या व्ह्युअर्ससाठी देऊ.
तर पाहू शकता मित्रांनो, एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला रिट्स मिळणार आहे आणि एकदम कमी चाललेली, तीस हजार म्हणजे काहीच नाही मित्रांनो. चेक करा, तर असे जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. जे कोणी मित्रांनो हॅचबॅक गाडी शोधत असेल मारुती सुझुकीमध्ये, डेफिनेटली तुम्ही या गाडीला पण कन्सिडर करू शकता. अजून एक टियागो स्टॉकमध्ये आलेली आहे, व्हाईट कलरमध्ये असणार आहे. सर काय डिटेल आहे?
टाटा टियागो एक्स टी मॉडेल आहे, डिझेल आहे, दोन हजार अठराचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, तेवीसचा रजिस्ट्रेशन आहे, सिंगल ओनर गाडी आहे, पन्नास हजार किलोमीटर चालली आहे फक्त फक्त आणि गाडीमध्ये काहीच काम नाही, एकदम गुड कंडिशन गाडी आहे. जो बी गाडी घेणार ना त्याला पाच वर्ष जास्त गाडी वापरायला भेटेल का भेटणार, कारण गाडीचं जे रजिस्ट्रेशन आहे ते दोन हजार तेवीसमध्ये झालेलं आहे. तुमच्या व्ह्युअर्ससाठी आपण साडेचार लाखात देऊ.
क्या बात आहे. तर पाहू शकता मित्रांनो, टियागो गाडी असणार आहे अं, जी तुम्हाला डिझेलमध्ये मिळते आणि ॲव्हरेज वगैरे पण जबरदस्त गाडीमध्ये मिळून जाईल.
हां,
अजून एक व्ही डब्ल्यूची गाडी आलेली आहे, ॲमिओ.
दोन हजार सतराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, फक्त तेवीस हजार किलोमीटर चालली आहे, विथ सर्व्हिस रेकॉर्ड आहे. हायलाईन टॉप एंड व्हेरियंट आहे. गाडीमध्ये काहीच काम नाही आहे, सिंगल ओनर गाडी आहे, तेवीस हजार चाललेली. तुमच्या व्ह्युअर्ससाठी फक्त आणि फक्त फोर लॅक नाईन्टी थाउजंडमध्ये आपण देऊ. फुली लोडेड गाडी आहे, with cruise control, alloy wheel, automatic climate control, हे सगळे फीचर्स गाडीमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. चेक करा, ॲमिओ तुम्हाला मिळून जाईल इथे स्टॉकमध्ये आणि व्ही डब्ल्यूच्या बऱ्याच गाड्या आहेत, पोलो आहे, त्यानंतर वेंटो पण तुम्हाला मिळणार आहे. मंडळी, चेक करा, अजून एक टियागो स्टॉकमध्ये आलेली आहे.
दोन हजार अठराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, एक्स टी मॉडल आहे, सिक्स्टी टू थाउजंड किलोमीटर चाललेली आहे. चारही टायर नवीन आहे, बॅटरी नवीन आहे, विथ स्क्रीन टच स्टेप. ही गाडी सिंगल ओनर गाडी आहे आणि सर्टिफाईड तुम्हाला भेटणार आहे. ही गाडी आपण तुमच्या व्ह्युअर्ससाठी चार लाख दहा हजारमध्ये देऊ.
चार लाख दहा हजारात मित्रांनो तुम्हाला टियागो मिळून जाईल प्युअर पेट्रोलमध्ये.
प्युअर पेट्रोलमध्ये.
तर पाहू शकता, तीन तीन ऑप्शन मित्रांनो स्टॉकमध्ये आहे. अजून एक पोलो आलेली आहे व्हाईट कलरमध्ये. सर, काय डिटेल आहे तिची?
दोन हजार तेराची गाडी आहे, कम्फर्ट लाईन मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, फक्त फॉर्टी सिक्स थाउजंड किलोमीटर चालली आहे. पुढचे दोन टायर नवीन आहे, लेदर सीट कवर आहे, कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम आहे, फुली लोडेड गाडी आहे, फक्त आणि फक्त three lakh eighty five thousand आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, दोन दोन पोलो स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत आणि ही पण तुम्हाला एम एच बारामध्ये मित्रांनो मिळणार आहे.
नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीची वॅगनार. दोन हजार पंधराची गाडी आहे, सेकंड ओनर आहे. गाडी चाललेली आहे त्रेपन्न हजार किलोमीटर. चारही टायर नवीन आहे, रिसेंटली सर्व्हिस झालेली आहे आणि या गाडीची प्राइस ठेवण्यात आलेली आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये, जी की निगोशिएबल आहे.
तर मित्रांनो, तुम्ही युनिटी मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये सर्व काही गाड्या मिळतात. डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता तुम्हाला काय मेसेज वगैरे द्यायचा असेल तर?
तुम्ही आमच्याकडे या. आपले आमच्याकडे सगळे फॅसिलिटी अवेलेबल आहे. वन रूफमध्ये आपण कार यूज्ड कारमध्ये जेवढे फॅसिलिटीज पाहिजे सगळे आपण ठेवलेले. लोन फॅसिलिटी आहे, R T O transfer facility आहे, इन्शुरन्स फॅसिलिटी आहे.
हम्म.
पूर्ण वॉरंटीमध्ये आपण कार देतो. तुम्ही आमच्याकडे इथे आलं तर तुम्हाला कुठे जायची गरज नाही. आपण वन रूफमध्ये तुम्हाला वन स्टॉप सोल्युशन यूज्ड कारला देऊ.
तर मित्रांनो, नक्की एकदा युनिटी मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका. इथे यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.